टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हा हा, हॅलो.
हा.
कोण कोण बोलतो? सचिन भैया?
सोमेश्वर भैया मुंडे.
हा.
सोमेश्वर भैया मुंडे बोलतोय.
हा हा, मी काय म्हणतो, जय टायगर, हे इथं कल्याणला राहतोय.
बर.
ते नांदेडला माझं नाही एक बिल अटकलाय, ते पैसेच देत नाही, फोनच उचलत नाही.
काय नाव काय आपलं?
माझं निलेश वेखंडे.
बर.
मी त्यांचा कॅटरचं काम केलेलं आहे, जेवणाचा.
ट्रॅक्टरचं?
हा.
काय काम केलं?
कॅट कॅटर्स जेवणाचा.
कॅटर्स?
हा.
बर. ते काय असते?
हा, तर हे जेवणाचं आपलं.
जेवणाचं होय?
हा.
कॅन्टीन हा.
हा, तर ते फोनच उचलत नाही माझं.
किती पैसे आहेत त्यांच्याकडे?
पैसे माझे आहेत 3,40,000 रुपये.
3,40,000. बर.
हा.
काय म्हणतोय ते?
फोनच उचलत नाही ते.
कधीचे आहेत?
मे महिन्याचे.
मे महिना.
हा.
बर.
फक्त वायदे देतय ते, वायदे देतय, आता देऊ, आता देऊ.
ते समोरचा व्यक्ती काय करतंय?
हा.
काय करतंय ते समोरचं?
ते आपला हे टुरिस्टचा हे ऑफिस त्यांचा.
हा हा.
हा, टुरिस्टचं काम करते ते.
समोरचा व्यक्ती कुठला आहे?
हा.
समोरचा व्यक्ती कुठला आहे म्हटलं?
नांदेडचा आहे, नांदेड.
बर. तुम्ही जाऊन भेटले का त्याला एखाद्या वेळेस? नाही भेटले?
भेटलं आता काय झालंय, जाणार मी एक रविवार त्याला भेटायला.
बर. बर.
हा, सुट्टी नाही ना मला इकडं, त्याच्यामुळं जायला टाइम भेटत नाही.
बर.
आता संडेला मी जाणार आहे.
बर.
हा, समक्ष भेटून काय बोलतो ते बघायचे पहिले फक्त.
हा.
हा.
तुम्हाला माझा नंबर कुठे भेटला?
तुमचा नंबर ते इथून माझा मित्र आहे ना एक, त्याच्याकडून भेटला.
कोण?
ते हे रोमिओ भाऊचा मित्र आहे बा, त्याचा चुलत भाऊ आहे.
हा हा. बर.
हा, त्याने दिला.
काय प्रॉब्लेम नाही. त्याचा नंबर वगैरे आहे का तुमच्याकडे?
हा, नंबर आहे त्याचा.
तुमचा फोन उचलत नाही का ते?
हा, फोनच उचलत नाही माझा ते.
बर.
मॅसेजला पण रिप्लाय नाही देत काही.
त्याचं नाव काय?
शैलेश कामटेकर.
शैलेश.
हा.
बर. तुमचं?
माझा निलेश वेखंडे.
निलेश.
हा.
बर. सांगा, त्याचा नंबर सांगा.
एक मिनिट हा.
98
98
90
90
76
76
83
83
04
04.
4.
Shailesh नाव आहे का?
हा, शैलेश कामटेकर.
बर.
कारण मे महिन्यात आहे ना, मे महिन्यात त्यांचा काम केलेला आम्ही चार धामला.
बर बर.
हा, ते तिथून काही एक रुपया पण दिला नाही त्यांनी अजून.
बर बर बर.
कसं आहे, आपण एवढा लांब जातोय पोटा पाण्यासाठी.
बर बर. करतो मी त्याला कॉल.
हो.
आपण ज्याला कॉल केला आहे तो आता कोणाशी बोलत आहे. पण प्रतीक्षा किंवा नंतर कॉल करू शकता.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अन्य कॉल पर व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें। The person you have called is speaking to someone else. You can wait or call again later.
आपण ज्याला कॉल केला आहे तो आता कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा किंवा नंतर कॉल करू शकता.
हॅलो.
हा.
ते कोणाला तरी व्यस्त आहे, त्याला लावतो परत मी कॉल.
हा. बरं बरं, बघा मग कसं काय काय म्हणतात ते. हा.
हा, तुमचं पूर्ण नाव काय म्हणले?
मला तसं
शैले निलेश
निलेश वेखंडे.
वेखंडे.
हा, वेखंडे.
बर.
शहापूरला राहतोय.
बर बर.
हो.
चालतंय, लावतो मी त्याला कॉल, तुम्हाला परत कॉल करतो.
ठीक आहे, ठीक आहे.
हॅलो.
हा.
त्याचा फोन लागतोय, तो फोन उचलला, नाव ऐकलं की फोन कट करून ठेवतोय.
हा, उचलीतच नाही ते फोन. ते मी दुसऱ्या नंबरवरून पण केला ना, ते उचलीतच नाही.
नाही. हा. त्यानं माझा फोन उचलला होता, नाव ऐकलं की फोन कट करतय आणि परत उचलत नाही.
हा. हा, लगेच माझं नाव ऐकलं आणि लगेच कट करतोय फोन.
हा मी.
ठीक आहे. मी
हा हा.
का त्याचा ऍड्रेस माहित आहे आपल्याला सगळा.
ते बोलायला चान्स ते बोलायला चान्सच देत नाही.
मग बघतोय मी. हा.
लगेच फोन कट करतय आणि पुन्हा आता उचलत नाही फोन.
हा. हा.
त्याला तिथे जाऊन डायरेक्ट भेटा तुम्ही.
हा.
आणि त्याला तिथे जाऊन समोर समोर बोला काय म्हणतो ते.
हा हा.
हा.
चालेल चालेल. ठीक आहे.